नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुका बदलतोय. पूर्वाश्रमीचे जे नैसर्गिक ओढे नाले आहेत, या ओढे नाल्यावर बांधकाम व्यावसायिक बिल्डर डायरेक्ट भिंती बांधत आहे आणि ओढेच बुजवून टाकत आहे. ओढे नाले बुजवल्यामुळं आत्ताच या ठिकाणी वळवाचा पाऊस झाला. या पावसामध्ये या ठिकाणी गुडघाभर पाणी होतं आणि पाणी हे शेतकऱ्याच्या घरात घुसत आहे. तर मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख तसेच मावळ मुळशी प्रांत अधिकारी सुरेंद्र नवले साहेब यांनी प्रत्यक्षात येऊन जे पूर्वाश्रमीचे ओढे नाले आहेत यावर जो अतिक्रमण करणारे जे काही बांधकाम व्यावसायिक आहेत यांच्यावर कारवाई का करत नाहीत? शेतकरी आत्ता जो झालेला धुवाधार पाऊस, या पावसामध्ये ओढा सोडून ओढ्याचं पाणी शेतकऱ्याच्या घरात आलं, त्यांच्या गोट्यामध्ये गेलं, लहान मुलं या पाण्यामधनं वाहून जाण्याची शक्यता आहे. आत्ता तर पावसाला वळवाचा पाऊस आहे. ज्यावेळेस पूर्ण जून महिन्यामध्ये पाऊस सुरू होईल त्यावेळेस या शेतकऱ्याचा गोटा घर हे पाण्याखाली जाणार आहे. कारण समोर जो दिसतोय हा डोंगर कुसगाव पमा, कुसगाव पमाचा जो हा डोंगर आहे, या कुसगाव पमाच्या डोंगरावरनं जितकं पाणी येतं या ओढ्याच्या माध्यमातनं वाहत वाहत कासारसाई धरण जे आहे या धरणामध्ये जाणारा ओढा आहे. आणि बांधकाम व्यावसायिकांनी हे इथं अडवून टाकल्यामुळं इथं पाण्याचा मार्गच बंद केलेला आहे. तर शेतकरी आहेत, काय नाव तुमचं आणि काय परिस्थिती होती?
माझं नाव गोरक्षनाथ भगवान केदारी, राहणार कुसगाव पमा. हे विलास गायकवाड म्हणून एक बिल्डर आहे. बिल्डरने डोंगरावरून खाली ओढ्या येणारं जे ओढ्याचं पाणी आहे ते पाणी कंपाऊंड टाकून अडवलं. सगळ्या शेतामध्ये पाणी शिरलं, घरामध्ये पाणी शिरलं, आमच्या गोठ्यात पाणी शिरलं.
गोट्यात लहान मुलं खेळता खेळता
लहान मुलं खेळता खेळता पाण्यातून हे झाले, वाहून गेली.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव स्वाती केदारी, राहणार कुसगाव कुसगाव पम्मा.
पमा.
आमच्या इथं पहिल्यांदा ओढ होती, ओढा होता. ओढा बुजवण्यात आला. त्या ठिकाणी प्लॉटिंग केलं आणि भिंत टाकली. त्या भिंतीमुळं पाणी पूर्ण अडलंय आणि ते पाणी आमच्या शेतामध्ये, घरामध्ये शिरले. त्याच्यामुळं लहान मुलांना
तर या ठिकाणी जो वळवाचा पाऊस झाला होता, ह्या पावसामध्ये जे पाणी जे वाहत होतं, हे पाण्याचे काही व्हिडिओ आहेत जे आत्ताच या ठिकाणी, तर या ठिकाणी हे पाण्याचे व्हिडिओ आहेत. यामधनं शेतकरी आत्ताच जर अशी परिस्थिती असेल, घरामध्ये जर नैसर्गिक ओढा या ठिकाणी अडवल्यामुळे ही परिस्थिती झालेली आहे. हे शेतकऱ्यांनी स्वतः काढलेले व्हिडिओ आहेत. बिल्डरनी ओढ्यावर अतिक्रमण करून भिंत बांधल्यामुळे डोंगराचं हे पावसाचं पाणी जे आहे हे गोट्यामध्ये घरामध्ये शिरत आहे.
अशा पद्धतीनं शेतकऱ्याचा बांध आहे तो बांधही वाहून गेलेला आहे. याच खाचरामध्ये भात पीक घेतलं जातं. तर काय सांगाल, काय तुम्ही याबद्दल काय तहसीलदारांना तक्रार केली, काय काय सांगाल?
हो, आम्ही तहसीलदारांना अर्ज केला होता, पण त्यांनी अजूनपर्यंत काय त्याच्यावर ॲक्शन घेतली नाही आहे. आता नंतर पाऊस जेव्हा चालू होईल तेव्हा आम्हाला खूप त्रास होईल या पाण्याचा. त्याच्यामुळे तुम्ही काय आहे ते त्याची नाही का हे घ्या म्हणून दखल घ्या.
तर या ठिकाणी काय नाव तुमचं, काय परिस्थिती झाली पाऊस आल्यास?
सांग की. सुनीता केदारी.
हा, काय परिस्थिती होती इथं? पूर्वी इथं ओढा वाहत होता.
ओढा होता, त्यांनी मोऱ्या टाकल्या, बंद केलं पाणी आणि आमच्या तिकडं सोडलं. तिकडून त्या सगळ्या बाथरूम मध्ये पाणी गेलं, तिकडं तंबाट्यात वांग्यात पाणी गेलं सगळं. आता ते लुस्कान झाली सगळी, गाडून गेलं. आता कसं जायचं पाणी परत आता दुसऱ्या पावसाचं आलेलं.
बर. काय नाव तुमचं, काय परिस्थिती होती इथं?
माझं नाव विद्या गणेश केदारी. ते वरतून वड्याचं पाणी आलं खाली, सॉरी वरचं पाणी आलं, त्यांनी तर पूर्ण मोऱ्या टाकल्या. ती इथं ओळ होती पूर्ण जायला खाली रस्ता, तर ते पाणी वरतून पूर्ण खाली इकडं वावरात घुसते आमच्या. पूर्ण बाथरूम मधून पाणी आतमध्ये आलं होतं, गोठ्याच्या तिकडे पण पाणी गेलं होतं.
काय तुम्ही या संदर्भात मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांच्याकडे, इथले तलाठी आहेत, मंडल अधिकारी आहेत, यांच्याकडे काय तुम्ही तक्रार केली, काय सांगाल?
हो, आम्ही अर्ज केलेला आहे. ह्याच संदर्भात केलता की ओळ बुजवली, आम्हाला त्याचा त्रास होईल म्हणून. त्यांनी अजून त्याच्यावर काय ॲक्शन घेतली नाही.
काय सांगशील, इथं काय परिस्थिती, पूर्वी कसं होतं ना आता इथं ओढा बुजवल्यानंतर काय परिस्थिती होती आता?
पहिला असा वडाच होता.
पूर्वी इथं नॅचरल ओढा होता, तो खाली जायचं पाणी सगळं, पण आता सगळं पाणी इकडं शेतामध्ये गेलंय. हा नॅचरल ओढा बुजवणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्याच्यावरती काय ते केलं पाहिजे लवकरात लवकर.
तर जे बिल्डर आहेत, इंच इंच जागा विकण्यासाठी ओढ्या नाल्यावर अतिक्रमण सर्रास होत आहे. तर महसूल विभागाच्या वतीनं ज्या ठिकाणी प्लॉटिंग होत आहे या प्लॉटिंगला NA केलेले आहेत का? रिसर हे प्लॉटिंग करण्यायोग्य आहेत का? जर ओढे नाले बुजवून जर प्लॉटिंग केली आणि उद्या जर काही दुर्दैवी घटना घडली, मावळामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो पण बिल्डर बिनधिक्तपणे कुठेही सांडपाण्याचं नियोजन पाहत नाहीत किंवा येणाऱ्या ज्यांनी प्लॉट घेतलेला आहे भविष्यात त्यांच्या सांडपाण्याचं नियोजन असेल किंवा त्यांच्या रस्त्याचं नियोजन असेल, आणि जर पूर्वाश्रमीचे ओढे नाले जर बुजवले, सह्याद्रीची डोंगररांग असलेला हा मावळ तालुका आहे, मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असतो आणि पाऊस पडल्यानंतर डोंगरावरचं पाणी हे मोठ्या मोठ्या नाल्यांनी तलावात जातं, नदीत जातं आणि त्या पाण्याचा रस्ता अडवल्यामुळं परिसरातले जे काही डोंगर आहेत या डोंगरावर जास्त वेळ पाणी राहिलं तर डोंगरामध्ये भूस्खलनाचे धोके निर्माण होतात. आणि आज या ठिकाणी बिल्डरनी जो काही उद्योग केलेला आहे या उद्योगाकडे मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख हे कसं पाहतात? जर स्थानिक शेतकऱ्याची शेतीच उरली नाही तर इंद्रायणी भाताचा सुगंध हा देशभर पोचणार कसा, अशी परिस्थिती झालेली.
समोर दिसणारा डोंगर आहे वन विभागाचा, तिथे पाऊस पडल्यानंतर मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी वाहत असतं. पावसाळ्यामध्ये इथली परिस्थिती एकदम भयावह होणार आहे. शेतकऱ्याच्या कुटुंबियाला धोका आहे, त्यांच्या जनावरांच्या गोट्याला धोका आहे. तर या ठिकाणी काय महसूल विभागाच्या वतीनं कारवाई होती का बिल्डर धार्जिने महसूल प्रशासन बिल्डरची बाजू घेते असा संशय शेतकरी व्यक्त करतायत. तर बघूयात या ओढ्या नाल्यावर अतिक्रमण करणाऱ्या बिल्डरवर कारवाई होणार का बिल्डरला पाठीशी धरणार? जर कुठलीही प्लॉटिंग करत असताना नैसर्गिक ओढे नाले जर बुजवले तर यावर PMRDA काही झोपेचं सोंग घेते का? PMRDAने पूर्वाश्रमीचे ओढे नाले हे स्वच्छ केले पाहिजे. या ठिकाणी पाटबंधारे विभाग जे कासारसाई धरणाचे जे अधिकारी आहेत अमर धायगुडे साहेब यांनी पण ह्या ओढ्या नाल्याच्या प्रश्नाकडे पाहिलं पाहिजे. उद्या जर ओढे नाले जर बंद केले तर कासारसाई धरणात पाणी जाणार कुठून, असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर हे जे केदारी कुटुंब आहेत या केदारी कुटुंबाला न्याय कधी भेटतोय आणि इथल्या ओढ्याचा मार्ग कधी खुला होतोय याकडे लक्ष लागलेलं आहे. तर इथली जी परिस्थिती आहे, बिल्डर आपली छोटीशी मोरी वगैरे टाकून वाकड्या तिकड्या पद्धतीनं या ठिकाणी पाणी काढतात आणि इंच इंच जागेमध्ये प्लॉटिंग करून आहे त्या जागेला भिंती घालून शेतकऱ्याचं नुकसान केलं जातंय. आता जो ओढा आहे त्या ओढ्याला बंदिस्त करण्याची परवानगी तरी कुणी दिली? आता या ठिकाणी ओढा असल्याचं चिन्ह दिसतंय, हा ओढा आहे आणि ओढ्याच्या खाली मोरी टाकलेली आहे. जर नैसर्गिक स्रोत जे ओढे नाले जर असे सर्वांनी बंदिस्त केले आणि उद्या जर ओढे नाले तुंबले मातीने किंवा अतिवृष्टी झाली तर या ठिकाणी जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण? बघूयात. या ठिकाणी शेतकऱ्याचं पीक होतं, हे पीक पूर्ण पाणी साठल्यामुळं नुकसान झालेलं आहे आणि या ठिकाणी या ओढ्याला मोरी केलेली आहे आणि ती बंदिस्त करून या ठिकाणचा प्लॉट विकला गेलेला आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.